आजच्या व्हिडिओमध्ये तांदळाच्या पिठापासून कुरकुरेची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी अर्धा कप तांदळाचे पीठ, 2 चमचे बेसन, 1 चमचा कॉर्नफ्लोअर, त्याऐवजी 1 चमचा मैदा पण टाकू शकता, चवीनुसार मीठ, त्यामध्ये 1 कप पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परत थोडंसं पाणी टाकून या पद्धतीचं पीठ तयार करायचं. तयार केलेलं पीठ गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं. पीठ शिजल्यानंतर गॅस बंद करून झाकण लावून पीठ कोमट होईपर्यंत झाकण ठेवायचं. त्यानंतर थोडंसं हाताला तेल लावून पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पीठ घेऊन या पद्धतीने कुरकुरेचा आकार द्यायचा किंवा पोळपाटाला थोडंसं तेल लावून त्यावर शेंगोळे लाटल्यासारखं लाटून वाकडा तिकडा कुरकुऱ्याचा आकार द्यायचा. कुरकुरे थोडेसे वाकडे तिकडे चांगले दिसतात. कुरकुरे तेलामध्ये टाकते वेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची, नंतर मीडियम टू स्लो गॅसवर लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. सर्व कुरकुरे तयार झाले. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला. तयार केलेला मसाला तळलेल्या कुरकुरेवर टाकून मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठापासून मस्त असे कुरकुरीत कुरकुरे तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.